मध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे फार मोठी अतिवृष्टी झाली होती ऑगस्टच्या अतिवृष्टीमध्ये जेवढं नुकसान आपल्याकडे झालं तेवढं इतर ठिकाणी सुद्धा झालं होत जिल्ह्याला छप्पन कोटी आले त्यातले तीस कोटी फक्त या परळी तालुक्याला येतात ऑक्टोबर महिन्यात झालेले जे नुकसान आहे तेही खूप मोठे त्यासाठी संबंध जिल्ह्याला पाचशे सत्यात्तर कोटी रुपये आपण शासनाला मंजूर करायला लावले वितरण सुद सुद्धा त्याच चालू आहे दिवाळीच्या सुट्ट्याची अडचण आहे म्हणून शनिवारी आणि रविवारी सुद्धा चालू ठेवण्याच्या आपण सूचना केलेल्या आहेत दिवाळीला आलोय तर मोकळ्या हाताने आलो असं तुम्ही समजू नये द्यायला चांगला आज एका गोष्टीचा नक्कीच आनंद आहे या सत्याहत्तर लाख रुपयाच्या शाळेत नाथ प्रतिष्ठानी सुद्धा काही हिस्सा उचल आज तुमच्या सगळ्यांच प्रेमध राज्यभरातून मिळत असलेले आपले आशीर्वाद या मतदारसंघाच्या प्रत्येक माणसाच्या मनात बसायची संधी याच्या पाठीमागं सगळ्यात मोठा आशीर्वाद जर कुठला असेल तर नाथ प्रतिष्ठानमधून जी जी कामं आपण या ठिकाणी केली त्यात पंधराशे भगिनींच कन्यादान करण ही साधी सोपी गोष्ट नाही अनेक कार्यक्रमात भाग आणि आज नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून थोडाफार का होणारा भार शाळेचा या ठिकाणी खरं तर कार्यक्रमाला येईल का नाही येईल अशी परिस्थिती माझी कालपासून जरा जास्त आजारी आहे थोड कमी जास्त कमी जास्त आणखीन महिनाभर होईल पण आता लढाईच लागलेली आहे नगरपालिकेच्या निवडणुका लागल्यात त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या अनेक निवडणुका लढायच्या इच्छा आहे पण मी आज आपल्या सर्वांना शब्द देतो की माझ्यावर एवढे कि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभ्या महाराष्ट्रात तुम्ही इतिहास घडवला एक लाख बेचाळीस हजार मताच्या लीडनी मला निघून दिलं ते पण मत घ्यायला एक नंबरला महाराष्ट्रात आपण एक लाख पंच्याण्णव हजार मत आपल्या तुमच्या कृपाशी एवढा मोठा विजय या मतदारसंघातल्या मायबाप जनतेने दिला पण हा विजय सुद्धा आपल्याला साजरा करता मंत्री म्हणून शपथ घेतली मिळालेल्या त्या मंत्री पदाचा सुद्धा आपल्याला आनंद घेता आला नाही जी संकटात आणलेल्या संकटामधून बाहेर पडायचं काम फार वगैरे इलेक्ट्रॉनिक मीडियावर माझ ट्रायल चालू होत मी कुठल्याही माध्यमाला बोलतो मला काय बोलायला येत नव्हतं अशातला भाग नाही अडीचशे दिवसात दोनदा मरता मरता वाजव शेवटी आज मी तुमच्या समोर आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानाच आणि इथून पुढे सुद्धा आता तर लीड झालं आपल्या सगळ्यांच्या सेवेत आहे

महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टुडे स्टुडिओ टीव्ही सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा